नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज रविवार तेरा जुलै दोन हजार पंचवीस. जायकवाडी धरणाची सकाळची साडे दहा वाजताची अपडेट आलेली आहे. जायकवाडी धरण सध्या संपूर्ण किती भरलेलं आहे आणि पाण्याची आवक किती येत आहेत पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच जायकवाडी संदर्भात व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जायकवाडी धर धरणामध्ये जी आवक येणारी होती ती आता मंदावलेली आहे. असं असलं तरी जायकवाड धरणाची वेगाने म्हणजेच ऐंशी टक्क्याकडे वाटचाल सुरू आहे. तर जायकवाड धरणाची एकूण पाण्याची क्षमता एकशे दोन टी एम सी एवढी असून आजच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात चौऱ्याऐंशी पूर्णांक सेहेचाळीस टी एम सी पाणीसाठा हा जमा झालेला आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तावन्न पूर्णांक चाळीस टी एम सी इतका आहे. सध्या धरणात पंधरा हजार पाचशे शहाण्णव क्युसेकने आवक ये येत आहे. तर आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के भरले असल्याची माहिती आज जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे.